100 कोटी रुपयांच्या निधीतून केल्या जाणाऱ्या रस्त्याच्या दर्जावरून Kolhapur शहरात सध्या वातावरण चांगलंच तापलंय. निर्मिती कॉर्नर ते कळंबा जेलपर्यंतच्या रस्त्याचं कामही नियमानुसार झालेलं नाही. जोड रस्त्याचं काम निकृष्ट होत असल्यानं नागरिकांनी काम बंद पाडलं. Kolhapur शहरात रस्त्याची कामं सध्या जोरात सुरू आहेत. 100 कोटी रुपयांच्या निधीतून सध्या 5 प्रमुख रस्त्यांची कामं करण्यात येत आहेत. त्यामध्ये निर्मिती कॉर्नर ते कळंबा जेलपर्यंतच्या रस्त्याचा समावेश आहे. ठेकेदारानं निर्मिती कॉर्नरपासून कळंबा जेलपर्यंतच्या रस्त्यावर खडी डांबराचा एक थर तयार केलाय, पण हा रस्ता करताना रस्त्याखालून गेलेल्या ड्रेनेज लाईनची चेंबर आणि झाकणं रस्त्याखाली मुजवून टाकली आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारीही केल्या नाहीत, त्यामुळं पावसाळ्यात पाण्याचा निचरा होणार नसल्यानं रस्ता एकाच पावसात उखडण्याची शक्यता आहे. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याकडे लक्ष दिलेलं नाही. या मुख्य रस्त्याला जोडणारे उपरस्ते नियमानुसार केलेले नाहीत. जोड रस्त्यावर केवळ डांबर आणि खडीचा थर टाकला असून त्यावर रोलिंगही केलेलं नाही, त्यामुळे नागरिकातून रस्त्याच्या दर्जाबाबत शंका उपस्थित केल्या जात आहेत. जोड रस्त्याचं काम निकृष्ट होत असल्याच्या कारणावरून नागरिकांनी आज काम बंद पाडलं. डांबरी आणि खडीचा डंपर अडवून जोड रस्ते चांगले केल्याशिवाय डंपर सोडणार नाही असा पवित्राही नागरिकांनी घेतला. सोमवारी प्रशासकांनी अतिरिक्त आयुक्त, शहर अभियंता आणि जल अभियंत्यांना या रस्ते त्रुटी प्रकरणी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. असं असतानाही अधिकारी त्यातून बोध घेत नसल्यामुळं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय.